नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी केसर मलाई कुल्फी कशी बनवायची हे दाखवणार आहे आणि ही कुल्फी तुम्ही उपवासालाही खाऊ शकता. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इकडे मी दूध घेतलेलं आहे. तर दूध तुम्ही म्हशीचं घ्या किंवा फुलटोन मिल्क घ्यायचं आहे. मी हे रोजच्या वापरातीलच गाईचं दूध घेतलेलं आहे. तर हे दूध आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आता दुधाला उकळी आलेली आहे. आता मंद आचेवर दूध आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. सारखं ढवळत राहायचं आहे. हा दूध आपल्याला आटून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता दूध थोडं आटलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायची आहे साखर. तुम्हाला किती गोड हवा आहे त्यानुसार तुम्हाला साखर घालायची आहे. हा मावा घेतलेला आहे मी, हा डेअरीमध्ये मिळतो. हा 100 ग्रॅम मावा घेतलेला आहे मी. 1 लिटर दुधासाठी मी 100 ग्रॅम मावा घेतलेला आहे. मावा किंवा खवा बोलतात याला. याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स आवडतात ते बारीक बारीक एकदम करून ह्याच्यात घालायचे आहेत. केसर घातलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर वेलची पूड वगैरे घालू शकता. मला नाही आवडत म्हणून मी नाही घातलं. परत ढवळत राहायचं आहे हे. आता आपलं दूध तयार झालेलं आहे. आता हा रूम टेम्परेचरपर्यंत आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इकडे माझ्याकडे हे कुल्फीचे मोल्ड आहेत. तुमच्याकडे दुसरे कुठले मोल्ड असतील तरीही घेऊ शकता. प्लास्टिकचे पण चालतील. इथे मी ॲल्युमिनियमचे घेतलेले आहेत. तर आता दूध थंड झालेलं दूध मी या मोल्डमध्ये ओतत आहे. तुमच्याकडे जर मोल्ड नसतील तर तुम्ही कुठल्याही पेल्यामध्येही हे करू शकता. सर्व मोल्ड आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आता याला मी वरून फॉईल पेपर लावत आहे. याला रबर लावायचं आहे. आता फॉईल पेपरला मी कट देत आहे. याच्यामध्ये मी कँडी स्टिक घालत आहे. आता सर्व आपल्याला कुल्फ्या अशाच तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता सर्व कुल्फ्या मी स्टिक लावून तयार केलेल्या आहेत. आता थोडासा जो दूध राहिलेला होता तो मी एका डब्यात घालत आहे. तुम्ही कपमध्ये वगैरे कशातही घालू शकता.
तर झाकण लावून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता मी हे डीप फ्रीजरमध्ये दोन्ही ठेवलेले आहेत. आता मी हे रात्री ठेवलं होतं, आता झालेलं आहे सकाळ. तर 12 तासानंतर मी हे तुम्हाला कुल्फी ओपन करून दाखवते. कुल्फी ओपन करताना पहिला मोल्ड हा आपल्याला पाण्यामध्ये डीप करून घ्यायचा आहे. फॉईल पेपर काढून घ्यायचा आहे. पाण्यामध्ये डीप केल्यामुळे तुम्ही बघू शकता कुल्फी एकदम सहजपणे निघत आहे. अशी आपली केसर मलाई कुल्फी तयार आहे. तर या उन्हाळ्यामध्ये तुम्ही मुलांना अशी छान अशी कुल्फी नक्की करून द्या. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही कुल्फीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.